ठेकेदार आणि अधिकारी तुपाशी, सर्वसामान्य जनता आणि वाहनचालक विकासापासून राहते उपाशी. वैरागचे ग्रामदैवत श्री संतनाथ महाराज मंदिर परिसर नाका नंबर एक पासून सुरू होणारा रस्ता हा सरळ गौडगाव आणि सर्जापुर या दोन्ही मार्गाकडे जाण्यासाठी आहे. सदर रस्ता हा जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी या दोन्ही खात्याकडे असून सदर रस्त्याचे सद्यस्थितीत पंच्याहत्तर टक्के काम जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन व्यक्ती मयत आणि सात व्यक्ती जखमीरूपी झाल्यानंतर पूर्ण केले. त्यामध्ये वैरागमधील एक वृद्ध इसमास देखील सायंकाळच्या सुमारास शेतात जाताना चारचाकी वाहनाने जोराची धडक दिल्यामुळे आपला जीव गमवावा लागला होता. त्यातच आता नाका नंबर एक येथे असलेला रस्ता हा पूर्णपणे खचला असून रस्त्याच्या कडेने असलेली गटारीची नाली पूर्णपणे फुटलेली असल्यामुळे कोपऱ्यातील वळणावर वळण घेताना अनेक वाहने या खड्ड्यात अडकत आहेत, तर कित्येक दुचाकीस्वार पडत आहेत. सद्यस्थितीत जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम तेथील ओढ्याच्या पुढे असलेल्या अंबाबाई मंदिराच्या पाठीमागील बाजूपर्यंत पूर्ण केले असून उर्वरित काम करण्यासाठी कशाची दिरंगाई केली जाते का, आणखीन दोन ते तीन व्यक्तींचा जीव घेतल्याशिवाय काम करायचे नाही असे त्यांनी ठरवले आहे का, हाच सवाल नागरिक आणि वाहनचालकाने व्यक्त केला आहे. काल रविवारच्या सकाळच्या सुमारास वीट वाहतूक करणारा टेम्पो वीट वाहतुकीसाठी निघाला असता त्या वळणावर असलेल्या खड्ड्यात रुतला. त्यानंतर संपूर्ण विटा खाली उतरवून स्थानिक नागरिकांच्या मदतीने तो टेम्पो बाहेर काढण्यात आला. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली तरी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने त्वरित सदर ठिकाणची दखल घेऊन सदर कॉजवे म्हणजे ओढा आणि सदर नालीचे काम पूर्ण करून रस्ता वेळेवर तयार करून नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी व वाहनचालकांनी दिला आहे.